मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात सहभाग होण्याचे जिल्हा परिषद मुख्य अधिकारी नमन गोयल यांचे आवाहन. नंदुरबार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नमन गोयल यांच्या नंदुरबार जिल्ह्यातील प्रत्येक गावातील नागरिकांना मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच आपल्या गावातील प्रत्येक नागरिकांनी ग्रामसभेत आपल्या सूचना, गरजा आणि जनजीवन संकल्पना मांडून या अभियानाला बळ द्या. आपला सहभाग जितका अधिक तितकं गाव समृद्ध आणि सक्षम बनेल. तसेच या अभियानाला सतरा सप्टेंबर पासून तर एकतीस डिसेंबर पर्यंत सुरू राहील असे आवाहन जिल्हा परिषदचे मुख्य अधिकारी नमन गोयल यांनी या अभियानाच्या माध्यमातून नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांना केले आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी दिनेश सामुद्रे प्रकाशन.
नमस्कार बांधवांनो, मी नंदुरबार जिल्हा परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल आपणास आवाहन करतो की आपल्या गावाचा विकास, प्रगती आणि उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबविण्यात येणार आहे. हे दिनांक सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहील. हे अभियान आपल्याला नव्या संधी संधी देत आहेत, त्या म्हणजे शिक्षण, आरोग्य, पाणी, स्वच्छता आणि रोजगार या क्षेत्रात पुढे जाण्याची. गाव म्हणजे फक्त काही घरांची वस्ती नाही, तर गाव म्हणजे आपलं कुटुंब, आपली शक्ती आणि आपलं भविष्य. आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं व यथाशक्ती सहभाग नोंदवला तर कोणताही अडथळा आपल्याला थांबवू शकत नाही. ग्रामसभेमध्ये आपल्या सूचना, गरजा आणि नवजीवन संकल्पना मांडून या अभियानाला बळ द्या. आपला सहभाग जितका अधिक तितका गाव समृद्ध आणि सक्षम बनेल. लवकरच ग्रामसभा घेतल्या जातील. त्या सभेत योजना आणि कार्यवाही समजावून सांगितली जाईल. सर्वांनी या अभियानात सहभागी व्हा आणि आपल्या गावाच्या उज्ज्वल भविष्यासाठी पुढे या. एवढेच नव्हे, या अभियानात सहभागी होऊन पात्र ठरणाऱ्या ग्रामपंचायतीला पंधरा लाखापासून ते पाच कोटीपर्यंतची भरघोस बक्षिसे प्रातिनिधिक स्वरूपात देण्यात येणार आहेत. आपल्या जिल्ह्याच्या गावाचा अभिमान उंचावण्यासाठी सर्वांनी या अभि अभियानात सहभागी व्हा. आपल्या सहकार्याची मी मनपूर्वक अपेक्षा करतो. चला, विकासाच्या मार्गावर नवा प्रवास सुरू करूया आणि नंदुरबार जिल्ह्याचे उज्ज्वल भविष्य शिखर.